नाही, ॲक्च्युली कसं आहे, पक्षाने निर्णय घेतला, मी पक्षाचा साधारण कार्यकर्ता आहे, मला तो निर्णय माहीत मान्य आहे. त्याच्यानंतर त्यांना तिकीट दिली, पक्षात प्रवेशही केला, हेही सगळं मान्य आहे. पण मी अजूनही आशा सोडली नाही, कारण मला असं वाटतं लढाई संपली नाही. तर तुमच्या माध्यमातून आम्ही ऐकलेलं आहे की एक तारखेला सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे, लोकांचा न्यायपालिकेवर विश्वास आहे आणि सगळ्यांचं म्हणणं असं आहे की निकाल हा विरोधात जाऊ शकतो आणि निकाल जर विरोधात गेला तर मला संधी पुन्हा मिळू शकते, कारण त्यांच्यानंतर जे माझं नाव होतं त्यामुळे नाही मिळाली तर मी काय पार्टीचा कार्यकर्ता आहे, पार्टीच्या आदेशाने वागणारच आहे, याच्यात कुठे काही हे नाही. पण मी अजून आशा सोडली नाही. तर पक्षाला कसं आहे, काही निर्णय घ्यावे लागतात. आज अठ्ठावीस एकोणतीस तारीख आहे, डिक्लेरेशन त्यांनी केलं, आपण म्हणता की वाट पाहिली नाही वगैरे, बाबी होऊ शकतात, पण एक तारखेला निकाल आल्यानंतर अजूनही चार पाच दिवस आहे. एक तारखेनंतर बराच काही चेंजेसही होणार आहे. तुम्हाला बऱ्याच नेत्यांच्या प्रतिक्रिया मिळतील, बरेच नेते तुम्हाला सांगतील आणि एकला जर निकाल लागला नाही तरी काही चेंजेस होईल आणि लागला तरी चेंजेस होईल. एक तारखेची वाट पहा, एक तारखेला तुम्हाला सगळं मिळेल आणि मी एक तारखेपर्यंत अजूनही आशेवर आहे, बराच अवधी आहे, मी अजून आशा सोडली नाही.
निष्ठावंतांना भाजपमध्ये किंमत नाही असं तुम्हाला वाटतं का?
निष्ठावंतांना भाजपमध्ये किंमत आहे. म्हणजे माझा मला डावललं किंवा उमेदवारी कटली हा काही नो शेवटचा पर्याय नाही. बरेच अजून असतात, आम्ही जे काम करत बघतो त्याच्यामध्ये आहे, लोकसभा नाही विधानसभा असते, विधानसभा नाही अजून दुसऱ्या कुठल्या संधी असतात. आम्ही बंडखोरपणा हा विषय नाहीच आहे. मुळात हे सांगतो आहे की जी प्रणाली आहे त्या न्याय प्रणालीमध्ये अजूनही निकाल विरोधात जाऊ शकतो आणि आम्हाला संधी मिळू शकते, ही मी वैयक्तिक आशा ठेवून आहे. बाकी त्याच्यानंतर मग पक्ष काय निर्णय देईल, आम्हाला काय आदेश भेटतील ते बघू. एक तारखेपर्यंत वाट बघा, एक तारखेला तुम्हाला सगळं स्पष्ट होणार आहे चित्र आणि एक तारखेनंतर बऱ्याच काही घडामोडी होतील.